नमस्कार, MJ न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी आहे डॉक्टर मुकेश जैन आणि तुम्ही पाहत आहात Arogyacha Rajmarg, तुमच्या आरोग्याला योग्य दिशा देणारी एक नवीन आरोग्य मालिका. या सिरीजमध्ये आपण वयस्कर माणसांना भेडसावणाऱ्या एक अतिशय गंभीर आणि महत्त्वाच्या आजाराबद्दल चर्चा करणार आहोत. हा आजार एकदा का आपल्या शरीरात शिरला तर तिथंच घर करून राहतो आणि हळूहळू आपल्या संपूर्ण शरीराला पोखरून टाकतो. म्हणूनच याला सायलेंट किलर असं सुद्धा म्हणतात. आणि या आजाराचं नाव आहे उच्च रक्तदाब म्हणजेच हाय Blood pressure. याविषयी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण खास आमंत्रित केलं आहे डॉक्टर सचिन यादव सरांना. तर यादव सरांसोबत या विषयावर चर्चा करण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग डॉक्टर सचिन यादव सरांसोबत सुरू करूया आपला आजचा आरोग्याचा प्रवास आरोग्याच्या राजमार्गावर. MJ News sponsored by Dr. Hasmukh Gujjar's Heartbeat Care Center, दिल से दिल तक. सर नमस्कार.
नमस्कार.
MJ न्यूजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत.
धन्यवाद सर.
सर, मागच्या आपल्या दोन एपिसोडमध्ये आपण जाणून घेतलं की कुठली कुठली कारणं आहेत बीपी वाढायची. त्यात मेन जास्त करून वयस्कर लोकांमध्ये हा प्रमाण जास्त होतो.
बरोबर.
पण हल्लीच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये बऱ्याचशा यंग लोकांना सुद्धा हा बीपीचा त्रास अर्ली म्हणजे लवकर येतो आयुष्यात.
बरोबर.
त्याची नेमकं कारण त्याचं काय आहे?
आजकाल बघितलंय तर मध्यमवर्गीय किंवा वृद्ध लोकांपेक्षा तरुण वयामध्ये Blood pressure वाढण्याचं प्रमाण बऱ्यापैकी दिसून येतं. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे वाढता स्ट्रेस, दुसरं व्यायामाचा अभाव आणि तिसरं अत्यंत चुकीची जेवणाची पद्धत किंवा जीवनशैली. जसं बघितलं तर आजकाल कामाचे वर्किंग आवर्स आपण म्हणलं तर 8 तास असले पाहिजे, ही लोकं 10 तास, 12 तास, 14 तास ही कामं करत असतात. तसंच नाईट शिफ्टमध्ये काम केल्यामुळे झोप अपुरी होते, त्यामुळे तणाव वाढला जातो, Blood pressure वाढलं जातं, झोप अपुरी होते, त्यामुळे ओबेसिटी वाढली जाते. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आजकाल खाण्याच्या ज्या चुकीच्या पद्धती आहेत, जास्तीत जास्त प्रोसेस फूड खाणं, मीठ जास्त असलेले पदार्थ जसे चीज असेल, बटर असेल, चायनीज पदार्थ असेल, बेकरी प्रॉडक्ट्स असेल, प्रिझर्वड फूड असेल, त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण खूप जास्त असेल आणि वाढती ओबेसिटी, सेंट्रल ओबेसिटी की ज्याच्यामुळे तुम्हाला मधुमेह आणि Blood pressure यासारखे आजार आज वाढलेले आपल्याला दिसून येतात.
आपले जे पालक आहेत ते त्यांना आपला मुलगा हा मोठा इंजिनिअर झाला पाहिजे, मोठा डॉक्टर झाला पाहिजे, याच्यासाठी अगदी 7वी 8वी पासून फाउंडेशन कोर्स लावतात. म्हणजे जी परीक्षा आपण आज 5 वर्षानंतर देणार आहे, तर त्याची तयारी ही अगदी 5 वर्ष म्हणजे 7वी 8वी पासून केली जाते.
हो. बरोबर.
त्याच्यामुळे सुद्धा मुलांमध्ये वाढता स्ट्रेस दिसून येतो. मग मी एक मुलगा बघितला की तो सकाळी 6:30 वाजता शाळेत जातो, 2:30 वाजता शाळेतून येतो, 3:30 वाजता पुन्हा क्लासला जातो, 5:30ला क्लासवरून येतो, पुन्हा 7 वाजता फाउंडेशन कोर्सला येतो, 9 वाजता येतो. एवढी जर ह्या मुलांमध्ये ताणतणाव असेल किंवा दगदग असेल, त्या मुलांमध्ये नक्कीच पुढील वर्षामध्ये Blood pressure होण्याची शक्यता खूप वाढणार आहे.
हो ना, हल्ली ह्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये प्रत्येक पालकाला वाटलं, की आपला मुलगा हा टॉपचा इंजिनिअर, डॉक्टर गेला पाहिजे आणि त्यामुळं एवढं त्याच्यावर थोपवलं जातं, लादलं जातं, की तो लहान वयात इतका स्ट्रेस घ्यायला लागतो.
टॉपला झाला पाहिजे. करेक्ट. करेक्ट.
त्याचं कुठं ना कुठेतरी मला वाटतं त्याच्या फ्युचर आयुष्यामध्ये त्याचे एक दुष्परिणाम आपल्याला बहुतेक बीपीच्या मार्गाने असं दिसायची शक्यता असते.
दिसून येणार आहे. करेक्ट.
म्हणून पालकांनी थोडंफार तरी का होईना असं मला वाटतं, की जर तुमचा मुलगा सेफ तुम्हाला ठेवायचा असेल पुढे आयुष्यात बीपीपासून, तर कुठेतरी त्याला त्याचं आयुष्य जगू द्या. त्याच्या मागं लागता कामा नये, असं मला मला वाटतंय.
पूर्वी आपण एक फॉर्म्युला बघितला होता की 8 तास कामाचे असले पाहिजे, 8 तास हे तुमच्या स्वतःसाठी असले पाहिजे आणि फॅमिलीसाठी असले पाहिजे आणि 8 तास तुमची झोप असली पाहिजे. हा फॉर्म्युला आता कोणीच पाळताना आपल्याला दिसत नाही.
<chuckles>
त्याच्यामध्ये 10 ते 12 तास कामाचे असतात, 5 ते 6 तास जेमतेम झोप असते. जे स्वतःसाठी 8 तास ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये व्यायाम कोणी करत नाही, मित्रांमध्ये जाणं, व्यसन करणारे लोक आज खूप वाढलेली आहेत आणि ताणतणाव, कुठेही जायचं असेल, ह्या फंक्शनला मी गेलो, तिथं गेल्यानंतर कॅलरी रिच फूड खाणं होतं, चटणी, लोणचं पापड असेल, डोसा चटणी असेल, बर्गर असेल, पिझ्झा असेल, असे पदार्थ आपण जास्तीत जास्त खातो आणि यामुळे आपल्या शरीरावरती हे दुष्परिणाम काही दिवसांनी दिसायला लागतात.
मग हा जर तुम्हाला बीपीचा त्रास नको असेल, तर तुम्ही कुठली जीवनशैली सांगाल तरुणांना? काय नेमकं start from the top to bottom, म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत त्यांनी काय-काय योग्य काम केलं पाहिजे?
अगदी बरोबर. सकाळी लवकर उठणं हे खूप महत्त्वाचं आहे, परंतु काही लोकांचं नाईट शिफ्ट्स असतात, अशा लोकांनी सुद्धा आपली झोप 7 ते 8 तास घेणं हे गरजेचं आहे. सकाळी जर तुम्ही लवकर उठला तर त्या स्वतःसाठी 45 मिनिटं ते 1 तास हा व्यायामासाठी आपला देणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामध्ये एरोबिक एक्सरसाइज असले पाहिजे, ज्याच्यामध्ये पोहणं असेल, धावणं असेल, चालणं असेल, स्विमिंग असेल, असे एक्सरसाइज करणं अत्यंत गरजेचं आहे. जी तरुण मुलं असेल त्यांनी लाईट वेट एक्सरसाइजेस करून तुमचे मसल पॉवर वाढवणं सुद्धा अत्यंत गरजेचं असतं. दुसरं, आहारामध्ये सकाळचा जो नाश्ता आहे तो तुमचा चांगला हेल्दी नाश्ता असला पाहिजे, की जसं ग्रीन स्मूदी असलं पाहिजे, फळ असलं पाहिजे किंवा सकाळचा जो घरातला नाश्ता जो आपण बाहेर कॅन्टीनमध्ये जाऊन करतो त्याच्यापेक्षा घरातला नाश्ता असणं अत्यंत गरजेचं आहे. जेवणामध्ये तुमचा पालेभाज्यांचा समावेश असणं गरजेचं आहे, फळांचा समावेश असणं गरजेचं आहे. त्यानंतर मोड आलेली कडधान्य असतील, मीठ कमी असलेले पदार्थ म्हणजे लोणचं पापड रोजच्या जेवणात नसावं. त्यानंतर भाकरी, चपाती यांचा समावेश असणं गरजेचं आहे. आणि जेवण किंवा तुमचं रात्रीचं जेवण झाल्यानंतर कमीत कमी 15 ते 20 मिनिटात चालणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही योगा करणं, मेडिटेशन करणं हे सुद्धा तुमचा ताणतणाव कमी करण्यासाठी आणि Blood pressure कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे.
एक्सरसाइजमध्ये आपण बोललो की चालणं व्यायाम आहे किंवा चालणं हा जो प्रकार आहे त्याचं योग्यरित्या कसं चाललं पाहिजे आणि किती वेळ चाललं पाहिजे, किती पावलं, त्याला काही मोजमाप तसं काही आहे का?
बरोबर. बरोबर. साधारणपणे तुम्ही 45 मिनिटं ते 1 तास तुम्ही चालणं गरजेचं आहे. याच्यामध्ये साधारण 6 किलोमीटर प्रति तास या वेगाने तुम्ही चालणं गरजेचं आहे.
अच्छा.
आणि दिवसभरात तुमचे कमीत कमी 8 ते 10,000 स्टेप्स होणं गरजेचं आहे, की जेणेकरून तुमच्या ज्या कॅलरीज आहेत, जेवढ्या रिकमेंडेड कॅलरीज खर्च होणं आवश्यक आहे, तेवढ्या तुमच्या खर्च होतात जेव्हा तुम्ही 8 ते 10,000 स्टेप्स चालतात.
सर, आत्ता पण आपण बऱ्याचशे बीपीची कारणं बघितली, कशामुळे बीपी होतोय आणि बीपी झाल्यावर त्यातली कुठली लक्षणं दिसतात आणि काय लोकांनी काय काय केलं पाहिजे.
बरोबर. अगदी.
तर या काय काय केलं पाहिजे त्याच्या आधी म्हणजे नियमित जी तपासणी असते एकदा बीपी झाल्यावर, त्या कुठल्या कुठल्या तपासणी वार्षिक म्हणा किंवा दर 2 महिन्यांनी म्हणा लोकांनी केल्या पाहिजेत, की अशा पेशंटनी केल्या पाहिजेत?
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मी म्हणेल की Blood pressure स्वतः घरी तपासणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच रुग्णांचं असं होतं की हॉस्पिटलमध्ये गेले, डॉक्टरकडे गेले की Blood pressure वाढलं जातं.
हो हो.
त्यामुळे अनेक इंटरनॅशनल गाईडलाईन्स आहेत, त्याच्यानुसार घरचं Blood pressure हे जास्त बरोबर मानलं जातं. त्याचबरोबर ब्लड प्रेशरमुळे जे काही महत्त्वाच्या अवयवांवरती जे दुष्परिणाम होतात ते बघण्यासाठी आपल्याला काही रक्ताच्या तपासण्या, लघवीच्या तपासण्या किंवा ECG सारख्या अशा काही तपासण्या आपल्याला करायला लागतात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची तपासणी म्हणजे हिमोग्राम, की ज्याच्यामध्ये आपण हिमोग्लोबिन बघतो. दुसरं क्रियाटिनिन, की ज्याच्यामुळे आपल्याला किडनीचं आरोग्य समजतं. युरिन ही तपासणी करतो की ज्याच्यामुळे किडनीचं आरोग्य समजतं किंवा युरिनमधून प्रोटीन जातात की नाही, युरिन इन्फेक्शन नाही आहे की नाही हे कळतं. त्याचबरोबर शुगरची तपासणी केली पाहिजे, कारण जवळजवळ 50% ब्लड प्रेशरच्या रुग्णांना मधुमेह असायची शक्यता असते. त्याचबरोबर लिपिड प्रोफाईल, की आपण रक्तातली चरबीचं प्रमाण जे बघितलं जातं, ही तपासणी साधारण तुम्ही 6 महिन्यांनी ते 1 वर्षांनी करणं गरजेचं आहे. तसेच ECG, जर पेशंटला काही लक्षणं नसेल तर वर्षातून एकदा तरी ECG केला पाहिजे. आणि ECGवरती जर काही चेंजेस असतील तर 2D echo म्हणजे हृदयाची सोनोग्राफीसुद्धा करणं अत्यंत आवश्यक असते. ज्या रुग्णाचा Blood pressure खूप वाढलेला आहे किंवा ज्याला मधुमेह आहे तर त्या रुग्णांनी डोळ्यांची तपासणी, इस्पेशली रेटिनाची तपासणीसुद्धा वर्षातून एकदा करणं गरजेचं आहे.
ग्रेट. सर, आपण आज खूप छान दिलीत माहिती. आपल्या आज तिसरा एपिसोड झाला आणि प्रत्येक एपिसोडमध्ये आपण एक चांगल्यारीत्या लोकांनी काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे ह्याचं सगळं आपण एक चांगल्यारीत्या त्यांना केलेलं आहे मार्गदर्शन. पण तरी अजून एक शेवटचा माझा प्रश्न असा असेल की तिन्ही गोष्टी, तिन्ही एपिसोड समराईज करून ह्या ह्या गोष्टी तुम्ही कराव्यात आणि ह्या गोष्टी टाळाव्यात असं एक समराईज करून तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आज मला MJ न्यूजतर्फे Blood pressure किंवा हायपरटेन्शन या विषयावरती बोलून जे काही रुग्णांना मार्गदर्शन करायला जी संधी दिली त्याच्याबद्दल मी MJ न्यूजचं खरोखर धन्यवाद मानतो. समराईज करायचं झालं तर Blood pressure हा अत्यंत घातक आजार असून त्याची जर तुम्ही नियमित तपासणी केली की जी आजकाल तुम्ही घरच्या घरी ब्लड प्रेशरचं मशीन आणून करू शकता, इतकी सोपी तपासणी तुम्ही घरच्या घरी करू शकता. त्याचबरोबर ह्या आजारासोबत बाकीचे आजार जसे मधुमेह असेल, किडनीचा आजार असेल, हे आजारसुद्धा तुम्हाला येऊ नयेत याच्यासाठी नियमित तपासणी करणं, रक्ताची लघवीची तपासणी करणं, ECG काढणं, 2D echo करणं आणि डॉक्टरांचा नियमित सल्ला घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जीवनशैली ही सगळ्यात महत्त्वाची असून डाएट, एक्झरसाइज हे प्रत्येकाने फॉलो करणं गरजेचं आहे. आणि तिसरं मी म्हणेल की ज्यांचं ह्या गोष्टींमुळे Blood pressure नियंत्रणात येत नसेल तर त्यांनी औषधांचा योग्य वापर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार करणं गरजेचं आहे आणि जेणेकरून आपला Blood pressure हे 140/90च्या आत ठेवल्यास तुम्हाला हृदयविकार, पॅरालिसिस किंवा किडनीच्या आजारापासून नक्कीच सुटका मिळू शकते.
तर मंडळी, थोडक्यात सरांनी जे सांगितलं आहे त्याला आपल्याला फॉलो करायला हवं. आणि सर्वात महत्त्वाचं जे बऱ्याच रुग्णांना आम्ही सुद्धा बघतो की असा गैरसमज की मला काय होणार आहे, मला काहीच त्रास होत नाही, त्यामुळे मला बीपीच्यामुळं कुठलाच आजार आणखीन होऊ शकत नाही. तर हा गोड गैरसमज तुम्ही मनातनं काढून टाका, कारण की बीपी हा असा विषय आहे की तो जेव्हा वाढलेला असतो तो तुमचा मेंदू, तुमची किडनी, तुमचं हृदय, तुमचं अख्खी बॉडी ही संपूर्णरित्या डॅमेज करण्यास सक्षम आहे. तर मंडळी, असेच आमचा हा आरोग्याचा राजमार्ग बघत राहा आणि पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन एपिसोडमध्ये, एका नवीन विषयावर आपण चर्चा करूया. धन्यवाद. धन्यवाद sir, thank you so much. तुम्ही आलात MJ न्यूजमध्ये.
Thank you, thank you.
Thank you so much. MJ News sponsored by Dr. Hasmukh Guzar's Heartbeat Care Center. दिल से दिल तक.